मेथीचे पौष्टिक लाडू बनवती आहे. तर इथे पहिल्यांदा सगळ्यात पहिले आपण तूप घेतलेलं आहे. तुपामध्ये आपण घालतोय हा डिंक. डिंकाची पावडर अशी रेडीमेड मिळते, तर ती आपण घालूयात त्याच्यामध्ये. हो, ही बघा, ही मी आता रुचियानाची डिंक पावडर ह्याच्यात घालतीये आणि ही आपल्याला मंद आचेवरती तळून घ्यायची आहे. हे बघा, ही आपल्याला लाडवासाठी मस्ट आहे. जे आपण डिंकाचे लाडू बनवतो आहे, मेथीचे आणि डिंकाचे लाडू, त्याच्यासाठी आपल्याला ही पावडर मस्ट आहे. तळून घ्यायचं आहे आपल्याला डिंक. हे सब सगळं तूप ॲब्सॉर्ब केलं बघा डिंकाने. हे बघा, फूड प्रोसेसरमध्ये मी गूळ एकदम मस्त बारीक करून घेतलेला आहे. आता ही तळलेला डिंक जो आहे तो आपल्याला घालायचा आहे फूड प्रोसेसरमध्ये. बघा, इथे फूड प्रोसेसर रेडी आहे. लाडवांमध्ये आपल्याला गव्हाचं पीठ घालायचं आहे. तर इथे गव्हाचं पीठ जे आहे ते पण मी दळून घेतलेलं आहे. आणि आता आपण ड्रायफ्रूट्स जे आहेत ते तळून घेऊ. जेवढे माझ्या घरात आत्ता डाय ड्रायफ्रूट्स आहेत ते सगळे मी मी अशा छोट्या छोट्या पुड्या आणल्या आहेत दहा दहा रुपयाच्या. ड्रायफ्रूट्स जे आहेत ते तळून घेतलेले आहेत. ते आपण तुपावरती गव्हाचं पीठ आहे ते पण भाजून घेतो. हे बघा, आता फायनली आपला डिंक, मेथी, खोबरं, नंतर सगळे ड्रायफ्रूट्स, गूळ असा घालून हा पौष्टीक मेवा पाक तयार झाला आहे. याला आपण असं थापू पण शकतो पाहिजे तर. मेन ह्याचं हे आहे की उद्दिष्ट हे आहे की ताकद यायला पाहिजे शरीरात.
ऐसा तैयार हो गया हमारा मस्त वाला मेवा पाक. सगळं घातलेलं आहे याच्यात. डिंक घातला आहे, ड्रायफ्रूट्स घातलेत, सुं वेलची पावडर घातली आहे, कणिक घातली आहे, गूळ घातला आहे. मस्तपैकी मेवा पाक. तर सगळ्यात पहिला आपण हा लाडू जो आहे तो श्रीकृष्णाला अर्पण करूया. मस्त मस्त बघा केवढं तूप आहे घातलेलं आहे ना, मस्त. याला आता असं कट करून ठेवते. Happy birthday to me, happy birthday to me. कसा झाला आहे मेवा पाक कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. This is the final look of मेवा पाक. त्याच्यात ड्रायफ्रूट्स आहेत, खोबरं आहे, मेथी आहे, डिंक आहे, कणिक आहे, वेलची पावडर आहेत, असं सगळंच आहे पौष्टिक.